श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठाची खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. तुम्ही डाळीच्या पिठाची, तांदळाच्या पिठाची वडी खाल्ली असेल तर बाजरीच्या पिठाची नक्की खा, खूप सुंदर अशी लागते. तर परातीमध्ये दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलं, थोडंसं डाळीचं पीठ टाकलं, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि बारीक वाटून त्यामध्ये टाकलं. नंतर हळद, मीठ टाकून मिक्स केलं आणि नंतर न कोथिंबीर जी मी बारीक चिरून धुवून एक दहा मिनिटासाठी निथळण्यासाठी ठेवली होती, म्हणजे पाणी त्यातलं पूर्ण शोषून जातं. नंतर ना मी पिठामध्ये ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकले. टाकल्याच्या नंतर ना थोडंसं असं आधी मिक्स केलं आणि नंतर पाणी टाकून मिक्स करून घेतलं, चांगलं मळून पीठ घेतलं. मळल्याच्या नंतर मी त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलं. तेल टाकून पूर्ण असं मळून घेतलं. पीठ मळून घेतल्यानंतर मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलं. माझ्याकडे हे भांडं आहे वडीसाठी आणि ह्या प्लेटमध्ये मी वडी पूर्ण थापून घेतली आणि एका प्लेटमध्ये मी वडी अशी गोलाकार करून घेतली. वडी थापल्याच्या नंतर मी त्यावरती थोडीशी तीळ टाकले. तीळ टाकून परत असं एकदा थापून घेतलं आणि एक दहा मिनिटं एक दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घेतलं. कोथिंबीरीची आणि बाजरीच्या पिठाची वडी ही खायलाही खूप पौष्टिक अशी वडी लागते आणि टेस्टीही लागते, कुरकुरीतही होते. तर तुम्ही बघू शकता मी असं एका भांड्यामध्ये हे पूर्ण असं ठेवलं वाफवायला आणि वाफवून दिलं. एक पंधरा ते मिनिटानंतर ना मी असं पूर्ण बघते तर वडी आपली झालेली आहे. झाल्याच्या नंतर ना एक दहा ते पंधरा मिनिटं परत गार करण्यासाठी ठेवायची. गार केल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून नंतर ना तुम्ही अशी डीप फ्राय करू शकता किंवा तव्यावरती अशी शालो फ्राय करून घेऊ शकता. डीप फ्राय पण खूप सुंदर लागते आणि वडी टेस्टी लागते. माझ्या मुलाला तर खूप आवडली. तुम्ही बघू शकता दोन्ही प्रकार मी तुम्हाला कट करून फ्राय करून दाखवले आहेत. कुरकुरीत अशी खमंग, चवीलाही खूप टेस्टी अशी वडी लागते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्की करा. धन्यवाद.